गोरक्षनाथांनी सांगितलेले जीवनातील पाच नियम. पण हे नियम समजले तर आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही. कधी विचार केला आहे का, सगळं असूनही माणूस अस्वस्थ का असतो? आनंद जवळ असूनही तो हाताबाहेर का जातो? हजारो वर्षापूर्वी हिमालयाच्या शांत गुहांमध्ये योग, तपस्या आणि सत्याच्या शोधात रमलेला गोरक्षनाथ एक गोष्ट सांगून गेलेत. ते म्हणालेत, जीवन अवघड नाही, पण माणूस त्याला अवघड करून घेतो. म्हणूनच त्यांनी दिलेत जीवनाचे पाच मोठे नियम. पण लक्षात ठेवा, पाचवा नियम ऐकण्याआधी अनेक जण अस्वस्थ होतात. नियम क्रमांक एक, जो बदलू शकत नाही त्याच्याशी युद्ध करू नये. गोरक्षनाथ म्हणतात, निसर्गाशी भांडणारा किंवा भांडण करणारा नेहमी हरतो, स्वीकार करणारा मुक्त होतो. पण खरी परीक्षा अजून बाकी आहे. पहिला नियम या ठिकाणी बघू शकतो, जो बदलू शकत नाही ना त्याच्याशी कधी युद्ध तुम्ही या ठिकाणी करायचं नाहीये. नियम क्रमांक दोन, जास्त इच्छा म्हणजे जास्त गुलामी. ज्याच्या इच्छा संपत नाहीत त्याचा त्रास कधीच संपत नाही. आनंद वस्तूमध्ये नाहीये, तो मर्यादेमध्ये आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आनंद वस्तूमध्ये नाही तर तो काय मर्यादेमध्ये आहे. तर दुसरा नियम खूप इम्पॉर्टंट आहे, जास्त इच्छा म्हणजे जास्त गुलामी याचा अर्थ या ठिकाणी होतो. तर गोरक्षनाथांनी दुसरा खूप इम्पॉर्टंट नियम आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे. नियम क्रमांक तीन, प्रत्येकावर विश्वास ठेवू नयेस किंवा ठेवू नकोस, पण स्वतःवर शंका घेणं सोड. लोक तुला फसवू शकतात, पण स्वतःवरचा अविश्वास तुला आतून संपवतो. ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही, स्वतःवरती विश्वास ठेवायला आपल्याला गोरक्षनाथाने सांगितलेला आहे. प्रत्येकावर विश्वास ठेवू नकोस, पण स्वतःवरती शंका घेणं सोड. म्हणजे स्वतःवरती विश्वास तुला ठेवायचा आहे. प्रत्येकावरती विश्वास तू या ठिकाणी नाही ठेवला तरी चालतं, पण स्वतःवरती विश्वास ठेवणं खूप या ठिकाणी महत्त्वाचं आहे असे गोरखनाथ सांगतात. तर तिसरा नियम या ठिकाणी बघू शकता, प्रत्येकावरती विश्वास ठेवू नको तू, पण पण स्वतःवरती शंका घेणं किंवा स्वतःवरती अविश्वास दाखवू त्या ठिकाणी दाखवू नकोस. नियम क्रमांक चार, एकांताची भीती बाळगू नकोस. गोरक्षनाथ म्हणतात, जो एकांतात स्वतःला भेटतो तो गर्दीत कधीच हरवत नाही. पण आता येते ते नियम जो फार थोडे लोक स्वीकारतात. नियम क्रमांक पाच, सर्वात मोठा नियम, मृत्यूची आठवण ठेव. कारण जो मरण स्वीकारतो तोच खरं जगायला शिकतो. मृत्यूची जाणीव भीतीसाठी नाही, तर आयुष्याला किंमत देण्यासाठी आहे. गोरक्षनाथ म्हणतात, हे पाच नियम समजले तर गुरु शोधायची गरज नाही, कारण आयुष्यच तुझा गुरु बनेल. आता प्रश्न एकच आहे, तू हे नियम फक्त ऐकलेस की जगायला किंवा जगायला तयार आहेस? तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, पाच खूप महत्त्वाचे नियम या ठिकाणी गोरक्षनाथांनी आपल्याला दिलेले आहेत.